तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करू छानपैकी सुरुवात आजच्या सकाळची. तर वाजलेले आहेत 7:45 झालेले आहेत आणि हे बघा छानपैकी असं वातावरण आहे बाहेरचं आणि मस्त. आता 2 दिवस झाले थंडी थोडी कमी पडायला लागली आहे, म्हणजे गरम होत होतं काल खूपच. तर चला म्हटलं सकाळपासून रुटीन सुरू करूया. एक तर आधीच कधीपासून गावाहून आली तर जरा मूडच नव्हता लागत व्हिडिओ बनवायला, तर म्हटलं चला आज तरी सुरुवात करूया. आणि 2 दिवसही तब्येत वगैरे ठीक नव्हती म्हणून म्हटलं चला, पण बाकी व्हिडिओ अपलोड केला होता मी. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. तर चला म्हटलं मॉर्निंगचं रुटीन कसं असतं हे तुमच्यासोबत तर नेहमी शेअर करते, पण आता हिवाळा थंडी वगैरे चालू झाली आहे, विंटर सेशन आहे, तर त्याच्यासाठीच मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया थोडंफार स्किन केअर रुटीन कसं असतं. तर हिवाळ्यात आपण आपल्या शरीराची आणि चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजेच मी स्वतः काय लावते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत.
तर चला मग थंडीमध्ये किंवा मग इतर दिवशी तुम्ही हे करू शकता, कारण कच्चं दूध घेऊन घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. कच्चं दूध घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्याने क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे चेहरा साफ करून घ्यायचा आहे आपल्याला. कच्चं दूध तुम्ही नेहमी जरी लावलं ना तरी चेहरा अगदी खूप छान असा मऊ होऊन जातो. लहान बेबी स्किन असते त्या टाईप होऊन जाते आपली स्किन. तर अगदी तुम्ही चेहऱ्याला हे क्लिन्झिंग करण्यासाठी किंवा म्हणजे आपण रात्रीही तुम्ही याला लावू शकता थोडंसं. याच्याने मेकअप सगळा उतरवून घ्यायचा आहे कच्च्या दुधाने. तर मी सकाळी लावून घेत असते, रात्री चेहरा धुवून वगैरेच मी कायम झोपत असते. कधीच चेहरा बिना धुवायचा मी रात्री झोपतच नाही, सगळं काढून नंतर चेहरा स्वच्छ धुते नंतरच झोपते. तर सकाळी आता हे चेहऱ्याला आता कच्चं दूध काढून ठेवलं होतं मी थोडंसं, ते लावून घेत आहे पूर्ण चेहऱ्याला आहे बघा, कानाला सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी थोडा वेळ मालिश करून घ्यायची आहे, म्हणजे आपण चेहऱ्याला लावतो पण कानच विसरतो नेहमी, पण मग चेहऱ्याचा भाग वेगळा आणि कानाचा भाग वेगळा असं त्यांच्या कलरमध्ये डिफरन्स व्हायला लागतो, म्हणून कानाचा भाग कधीही विसरायचा नाही. तर छानपैकी लावून घेतलेला आहे. थोडासा चेहरा हाताने असं बोटाने टॅप करायचा आहे आणि छान मालिश करून घ्यायची जोपर्यंत दूध पूर्ण ते आपल्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत. आणि अशा पद्धतीने हे बघा मालिश करून घ्यायची आहे. तुम्हाला जमेल त्या पद्धतीने करायची आहे, वरच्या साईडलाच करायची, खाली मालिश वरच्या साईडने अशा पद्धतीने छानपैकी मालिश करून घ्यायची आहे. तर सगळं ॲब्झॉर्ब होऊन जातं आणि चेहरा अगदी छान आपला होतो, मऊ अगदी होऊन जातो चेहरा.
तर 10 मिनटं ठेवायचा.
बघितलंच, कच्च्या दुधाने आपण छानपैकी फेस इथे क्लिन्झर करून घेतलेला आहे, म्हणजे क्लीन करून घेतलेला आहे. तर असंच कच्च्या दुधाने आपण क्लीन केलं तर आपली त्वचा अगदी छान अशी मॉइश्चरायझर राहते. तर आता त्याच्यानंतर आंघोळीला जातो आपण, तर आपण सोप यूज करतो. तर विंटर सेशनमध्ये किंवा हिवाळ्यात सोप वापरला नाही पाहिजे. तर आपण छानपैकी होममेड असं फेस पॅक म्हणाल किंवा मग बॉडी पॅक आपण बनवणार आहोत. तर ते कसं बनवायचं, अगदी छान आपली स्किन सॉफ्ट आणि मॉइश्चरायझर अशी राहते. तर चला बघून घेऊया. तर इथे दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथे टाकून घेतलेला आहे. आपल्या पूर्ण शरीराला लागेल इतकं तुम्ही क्वांटिटीनुसार पीठ घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. नंतर थोडंसं इथे मध टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा टाका किंवा 1 चमचा. याच्यात थोडीशी अशी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. पैकी मिक्स करायचं आणि याच्यामध्ये तुम्ही थोडंफार असं ऑइल टाकू शकता, कोकोनट ऑइल वगैरे, पण नाही टाकलं तरीही चालेल, कारण दूध हे मॉइश्चरायझरचंच काम करतं, त्याच्याने सुद्धा अगदी स्निग्धपणा येतो स्किनमध्ये. हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. तर आता हे पूर्ण आंघोळीला जाताना आपल्या पूर्ण स्किनवर अप्लाय करायचं आहे. आधी फेसला लावून घ्यायचं पूर्ण, त्याच्यानंतर हाताला पूर्ण बॉडीवर लावून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपण ते ठेवायचं, तिथेच बसायचं आंघोळीला. तुम्हाला बाहेर लावून बसायची काही गरज नाही. तुम्हाला फक्त फेसला यूज करायचं असेल तर तुम्ही बाहेर काम करता करता सुद्धा हे लावू शकता. तर 10 मिनटं आपण ठेवायचं आहे, नंतर त्याला वॉश करायचं आहे. तर आंघोळीला बसल्यावर 5 मिनटं आपण पूर्ण शरीरावर ठेवायचं. त्याच्यानंतर धुण्याच्या आधी त्याला अशी हाताने मालिश करायची कोरडी आणि नंतर अंगावर पाणी घ्यायचं आहे. आणि हिवाळ्यात आपण एकदम कडकडीत पाणी घेतो अंगावर, तर ते न घेता थोडंसं वॉर्म घ्यायचं आहे, थोडं कोमट पाणी, आणि त्याच्याने आंघोळ करायची आहे. तर अगदी छान आपली स्किन अगदी ऑइलीसारखी अगदी सॉफ्ट आणि अशी छान होऊन जाते. तर आता मी हे आंघोळीला जाते, मग नंतर तुम्हाला माझी स्किनवर काय फरक पडला हे नक्की दाखवेल. त्याच्या आधी बघून घ्या. हे बघ,
आंघोळ करून झालेली आहे आणि बघू शकताय तुम्ही माझा चेहरा, हात वगैरे अगदी स्किन एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि खूप छान असं शाईन आलं आहे. बिना मेकअप आहे, मी आंघोळ करून वगैरे आलेली आहे. चेहरा छानपैकी रगडून नाही पुसायचा कधी पण, थोपटून पुसायचा आहे टॉवेलला, चेहरा असो किंवा हात वगैरे. तर बघू शकताय तुम्ही फरक चेहऱ्याचा आधी आणि नंतरमध्ये. तर अगदी छान सॉफ्ट असं झालेलं आहे. काहीही क्रीम वगैरे लावायची गरज नाही. मॉइश्चरायझर आपल्याला बाद झाली की म्हणजे आंघोळ झाली की लावावंच लागतं. तर त्याच्यापेक्षा असं जर यूज केलं ना तर हे बघा दुधानेच अगदी छान अशी मऊ स्किन झालेली आहे माझी, अगदी छान असं.
तर त्याच्यानंतर चला ते तर झालं आता थंडीचं, मग थोडंसं केस वगैरे विंचरून घेतले, थोडी रेडी झाली. त्याच्यानंतर मग झाडझूड बाकी होती, तेच करून घेत आहे. झाडझूड करताना मी नेहमी अशा पद्धतीने मला जेव्हाही जाळं वगैरे दिसले कुठे तर ते मी काढून घेत असते. तर थोडंसं आता एक दोन ठिकाणी दिसलं, पण मग लगेचच मी सगळीकडे अशा पद्धतीने झाडू मारून घेतलेला आहे, कारण माझं हे रोजचंच क्लिनिंग आहे. जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात ना, तर तेच. तर मार्गशीर्ष गुरुवार होता त्या दिवशी परवा, त्याच्या आधी मी असं साफ केलंच होतं, पण काय माहिती इतकी धूळ कुठून येते. तर ती नेहमी मी अशा पद्धतीने मला जर 2-3 ठिकाणी दिसलं लगेचच होतं ते. तर हे बघा, डबा काढत होती तर लगेच हातावर पडला, भरलेला डबा होता पिठाचा, लागलं मला थोडंसं, थोडं ग्रीन ग्रीन पण झालं, हिरवं होऊन गेलं तिथली जागा. तर लागला मला डबा जोरात, डब्याचा कोपरा तो. तर साफ करताना असं असतं, आता कोण बघणार आपल्याकडे, कितीही लागलं आणि कितीही काही झालं तरी काम तर आपल्यालाच करावं लागतं. म्हणून या पद्धतीने माझं सकाळचं रुटीनच आहे ते. मी सगळी भांडी वगैरे पुसून घेत असते, डेलीचंच आहे माझं ते. कधीतरी काही असलं तरच मी त्या दिवशी म्हणजे कपडा वगैरे नाही फिरवत वस्तू डब्यांवर. मग स्टँडचे भांडे असो किंवा मग डबे असो, सगळे एका कपड्याने एकदा तरी पुसून घेत असते मी. डेलीचं माझं ते रुटीन आहे, त्याच्यातही माझा थोडा टाईम जातो. आणि झाडझूड जर मी करणार असेल तर माझी अशा पद्धतीने झाडझूड असते, मला टाईम लागतो. बाकी तर झाडझूड वगैरे तर पलकच करून घेत असते, पण मी अशा पद्धतीने माझं आंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे झाला की नंतर अशा पद्धतीने भांडे वगैरे क्लीन करते. कधी कधी आंघोळीच्या आधी करून घेते, टाईम असला तसा, ज्याप्रमाणे टाईम ॲडजस्ट झाला त्याप्रमाणे करत असते. असं काही फिक्स ठेवलं नाही की आंघोळीच्याच आधी करणार की नंतर करणार. तर मला दिसलं तर 1-2 ठिकाणी जर दिसलं असं काही झालं तर मी ते पूर्ण क्लीन करतेच. तर असं ठेवलं ना तर घर आपलं छान नीटनेटकंही राहतात. म्हणजे रोज आपलं आता कामं करताना नंतर ते पसरतात, पण तरी मी जिथून वस्तू काढलेली आहे त्याच जागेवर ठेवत असते. म्हणजे ती परत इकडे तिकडे नाही, आपला हात जिथे जातो ना, जी वस्तू ज्या जागेवर आहे तिथे हात आपला घेण्यासाठी बरोबर जातो. म्हणून ज्या वस्तूंची जागा जी आहे ती एकच फिक्स केलेली असते. घरातही वस्तू इकडे तिकडे जरी कोणी हे केली असेल तरी मी प्रत्येकाला घरात बोलतच असते. वस्तू मला जागच्या जागीच हवे असतात, कारण मला सवय पडलेली आहे की जी वस्तू जिथे आहे डोळे बंद करूनसुद्धा मी हात टाकला तरी ती वस्तू भेटू शकते. असं असतं माझं सगळं मॅनेज केलेलं. तर त्या पद्धतीनेच झालं पाहिजे असं मला वाटत असतं. तर ठीक आहे, आता घरात मुलं आहे ते आहेत, तर इकडे तिकडे थोडंफार होतच असतं, ते होतंच. कितीही आपण म्हटलं, प्रयत्न केला आणि बोललो घरात कोणालाही तरीही होतं. तर हे किचन नॅपकिन वगैरे मी इथे सगळे कपडे एका बॉक्समध्ये ते ठेवत असते, जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने ठेवून घेते. इकडे सगळे कड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, म्हणजे छोट्याफार 2-3 बरण्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. बरण्या वगैरे नाही आहे माझ्याकडे जास्त, पण आता इच्छा आहे माझी घ्यायची. तर कारण थोडेफार डाळीच्या पुड्याचे पॅकेटचे पॅकेट ठेवलेले असतात डब्यांमध्ये, कधी त्या डब्यात, तर मग ते इकडे तिकडे होऊन जातं, कधी राहून जातं, उरतं. महिन्याचं जेव्हा किराण्याच्या आधी मी सगळं चेक करत असते, काय आहे काय नाही आहे.
हे सगळं चेक करून घेत असते. सतीश ते गेले होते बाहेर, तर थोडी आज चंपाषष्टी आहे, तर चंपाषष्टीसाठी फुलं घेऊन या म्हटलं. फुलं संपले होते तर त्यांना फुलं घ्यायला पाठवलं होतं, तर ते कोथिंबीर आणि फुलं घेऊन आले आहेत. तर संध्याकाळी तळी वगैरे भरायची आहे. तर बेड बेडरूममध्ये होता, तर दिवाळीच्या नाही गणपतीपासूनचा ठेवलेला, तर तो इकडे आणायचा होता, कधीच चाललं होतं. मग आज मी शेवटी घेऊन आलेली आहे. सतीशन त्यांना सांगत होती कधीची, पण चला आपल्यालाच करणं असतं, तर मग ते मी उचलून आणला बेड आम्ही दोघांनी. आणि मग आता त्याच्यावर ज्या पूर्ण अंथरूण होतं, ज्या चादरी वगैरे होते ते सगळे अंथरूण घेतलेले आहे. हे एक्स्ट्राचं एक काम होतं आज. त्याच्यानंतर आता संध्याकाळची तयारीला घेतलेलं आहे मी, डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला भेटत आहे.
नमस्कार मंडळी, तर चला आधी संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे, म्हणजेच भरीत बनवलं आहे, भाकर बनवली आहे, ते झालं माझं. कारण फोन चार्जिंगला लावला होता, त्याच्यामुळे मग काही व्हिडिओ शूट करता नाही आला. तसं मी तुम्हाला रेसिपी भरिताची अपलोड केलीच होती आधीच्या व्हिडिओमध्ये. तर आता इथे तयारी करून घेत आहे पूजेची. तर आज चंपाषष्टी आहे, तर त्यानिमित्ताने आज तळी भरून घ्यायची आहे. तर हा ताट घेतलेला आहे, तर याच्यावर तांदूळ टाकून घेते आणि आपल्याला इथे अष्टदल कमल बनवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कळस ठेवायचा आहे ना, त्याच्यासाठी. तर आपण अष्टदल कमल बनवून घेऊया. तर हे बघा, अष्टदल कमल बनवून घेतलेला आहे इथे मी. आणि याच्यात थोडासा आज चंपाषष्टी आहे, तर भंडारा याच्यामध्ये थोडासा मी इथे टाकून घेते. इथे खाली हळदी कुंकू टाकून घेऊया. त्याच्यावर असं आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकून घ्यायचं. फूल टाकून घेतलेलं आहे, सुपारी, आणि याच्यात आपल्याला नाणं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पानं लावून घ्यायची. इथे नागवेलीची पानं आणली किंवा आंब्याची पानं घेतली तरी चालतात. तर आता हे ठेवून घेतलेलं आहे. याच्यावर आपल्याला अशी डिश ठेवायची आहे. याच्यामध्ये खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा घेतलेला आहे. तर हे आपल्याला तळी भरण्यासाठी लागतं, तर हे असं ठेवायचं असतं. पानं ठेवून घेतलेले आहेत. तिथे जे आपले देवाचे टाक असतात ते आपल्याला त्याच्यावर ठेवायचे आहेत. तर इथे देवीचा ताक ठेवून घेते. त्याच्यानंतर खंडोबाचा,
तुमच्याजवळ जितके टाक असतील ते अशा पद्धतीने ताटामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आमचे 3 आहेत आणि पुढे आपल्याला गणपती बाप्पाला ठेवायचे. तर हे बघा या पद्धतीने इथे ठेवून घेतलेले आहेत. पूजेचा ताट तयार झालेला आहे. हा आहे तळी भरण्याचा. त्याच्यानंतर हे पूजेचा ताट आहे, याच्यात हळदी कुंकू आणि फुलं घेतलेले आहेत. तर आता मी इथे बाहेर दिवा लावायचा आहे मला, संध्याकाळ झालेली आहे, दिवा लावून घेते बाहेर आधी. झालंय सांगितलं तर. तर हे बघा इथे भाकरी आणि भरीत बनवून घेतलं होतं, ते मी ताटात ठेवून घेत आहे. हे देवाचं नैवेद्य आहे आणि हे एक कुत्र्यासाठी काढून ठेवलेलं आहे, साईडला ठेवते. आधी देवाला नैवेद्य. ओम प्राणामय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे तत्वप्रसादम समर्पयामी. तर इथलंही दाखवलं आहे. यशला म्हटलं फ्रेंडला बोलवणार तुझ्या, आज सतीश ते नाही घरी, कारण आज यश आहे फक्त, ते गेले ड्युटीवर. तर चला आता पूजेचं सगळं मी पुढच्या रूममध्ये नेते.
तर पूजेचं सगळं झालं. यशने त्याच्या फ्रेंडला वगैरे बोलवून आणलं होतं पूजा करण्यासाठी. तर 5 जण हवे असतात, तर आपले घरातले जितके असेल मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरे असं. तर हे ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने माझ्याकडे घोंगडी वगैरे नाही आहे, पण मी चादर वगैरे ठेवत असते, ती आता वर होती, पण ही दुसरी एक होतं.
हर महादेव चिंतामन मोर्या, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, बेंबी हिरा.
तर अशा पद्धतीने तळी भरत आहे. मी लिहून ठेवलेलं आहे खूप दिवसापासून, तर तेच मी वाचून म्हणत असते तळी. तर ती म्हणजे खूप वर्ष झाले तिला लिहून, माझ्याजवळ एका नोटबुकमध्ये मी लिहून ठेवलेलं आहे. तर नेहमी मला ती कामात येते, नाही तर मग आपल्याला मग गुगलवरही भेटून जाते. मोबाईलवर तुम्ही जर सर्च करणार तर ते तळी येऊन जाते.
येळकोट येळकोट खंडेराय महाराज की खंडेराय महाराज की ठेवा खाली.
जय मल्हार, जय, जय.
तर मग आता एक पाय वर करून पूजा करायची असते आपल्या घरातले जे मेंबर असेल त्यांनी. तर उत्तर दिशेला आहे जेजुरी महादेवाचं स्थान, जेजुरीचं स्थान. तर उत्तरेला तोंड करून एक पाय वर करायचा आणि तिथे पूजा वगैरे करायची, भंडारा व्हायचा. हा आपला कुळाचार असतो आणि तो झालाच पाहिजे वेळोवेळी. जे आपल्या कुळाचा आहे, जे कुलदैवत आहे त्यांचं तर आपल्याला करावंच लागतं आणि केलं गेलंच पाहिजे. तर खूप घरामध्ये चांगलं असतं, सुख समृद्धी शांती येते त्याच्याने. तर नक्की करत असाल तुम्ही.
एक साथ नहीं खाना,
बैंगन का भरता है वो. ये यहाँ खाओ, घर पे खाओ, कहीं भी खाओ, अभी तो प्रसाद, लेकिन प्रसाद है पूरा खा लेने का.
ऐसे तोड़ के ऐसा. घर पे खाओ, गाँव में खाओ. घर पे तो फर्स्ट टाइम देखा. कांग्रेट्स.
मस्त. तू खा ना.
तू पहली बार का खाता है उसको खाना.
He is younger than you.
I want to understand my brother.
तो यहाँ पे अभी वही बोल.
तर हे यशचे फ्रेंड आहेत, तर सगळे इकडे हिंदी किंवा मग गुजरातीच बोलत असतात. तर चाललं होतं त्यांचं हे फर्स्ट टाईम देखा आहे, त्यांना बोलवतच असतो नेहमी, पण कसं खायचं काय खायचं काय आहे हे सगळं त्यांचं विचारणं चाललेलं होतं. तर चला गप्पा गोष्टी मारत म्हणजे इकडे तिकडचं बोलत ते लोकांनी इथेच बसून प्रसाद वगैरेही खाल्लेला आहे. तर काही वांधा नाही. तर चाललं आहे. मी त्यांच्यासाठी पाणी वगैरे भरून वगैरे ठेवलं. त्यांना म्हटलं अजून हवं असेल तर सांगा, मग देते तुम्हाला मी. तर आवडलं होतं त्यांनाही, तर नेहमी आवडतं त्यांना. तर कधी कधी वेगळी मुलं आणतो 2-3, हे बाकीचे 2-3 तर फिक्सच आहे आमच्याच बिल्डिंगमधले, बाकीचे पुढच्या बिल्डिंगमध्ये अख्खी सोसायटी म्हणजे आहेत पुष्कळ मुलं. पण संध्याकाळचे कधी कधी तर भेटतही नाहीत, सगळे ट्युशनला जातं, कोणी कुठे जातं. तर या अशा पद्धतीने मी तळी वगैरे भरत असते नेहमी, जेव्हा जेव्हा वर्षातून जितक्या येते त्या पद्धतीने असते. आता चंपाषष्टी होती म्हणून वांग्याचं भरीत होतं. आणि आजचं हे माझं सगळं असं रुटीन होतं हिवाळ्याचं किंवा मग चंपाषष्टीचं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.